नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो हा आमच्या कोकणातला वाघ. <laughs> मांजर बोलतोय, वाघ ह्या कारणासाठी बोललोय मी, कारण की आहे ना तो आता शिकारीसाठी तयार झाला आहे. म्हणजे शिकार कोणाची तर केकाट्यांची. केकाटी म्हणजे काय तर कोकणातला एक असा पक्षी आहे, तो एक थव्याने राहतो, म्हणजे झुंडाने राहतो तो, आणि ते एकसारखे केके केक्या ओरडतात.
तो बघ,
तर आता ओरडतील, तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर त्यांना केकाटे असं म्हणतात आमच्याकडे. केकाटे खूप प्रकारचे आहेत, तरी तांबडी केकाटी आहे, तर तुम्ही बघितल्यावर तुम्हाला कळेल. त्या बघा, आणि त्यांना उडतासुद्धा जास्त येत नाही, त्यांचं वजन हेवी असतं. ते बघा तिकडे आवाज येतोय. तर मांजूर आपलं सज्ज झाला होता, बट नाही
दोनदा पकडून आणलं नाही केकाट्या, मग घरात आणला नाही.
पकडली चोकली केकाटी. होय, आमचा मांजूर होता, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा तो पण त्यानं एकदा कवडा पकडलेला. तो एक चॅप्टर पक्षी असतो.
आणि कावडा पण पकडलेला, दोन आम्ही पकडलेले होते ना पिंजऱ्यात, त्याला सोडलेले, तो एक कावड्याला पकडला.
हां हां, पिंजऱ्यातल्याला मग ओके ओके, चल चल आता आपण कंटेनरवर फोकस करू.
हा नाही म्हणजे बाहेर सोडलेले ना.
हे बघा केकाटी गेली तिकडे, त्या फणसावरती गेली.
पकडू का केकाटीला?
तू पकडू शकतेस?
आपण भेटेल काय
ती खारकून ती खारुताई बघा घरी गेलेली बाबांच्या.
मग ना.
ती बघा घरी होती इथे. हे बघा केकाटे इथे आहेत. हे बघा हे बघा, त्याला उडता येत नाही.
या या या
तिचं काय असतं माहिती आहे, रूल काय असतो, ती आहे ना आता इथं बघा, इथे आली, इथून या फणसावरती इथे चढली, इथून मग तिकडे जम्प घेतला.
या या या
तू इथूनच खालतून वरती जाऊ शकत नाही ती केकाटी, असं आहे. त्यांचा लोड जास्त असतो, त्याच्यामुळे ती झाडावर अशी आहे ना वरती जाते.
हाक मारली का
ही बघा खारुताई, ही बघा बाबा नो, खारुताई पाळली हो काय, खारुताई पाळली हो यार, भारी रे. ओ my God, आपल्याला काय करते, घरावरती गेली ती बघा. थांब जवळ जाऊया आपण तिच्या. सगळी थांबा, काय आवाज नको करू. हा आई बरी आहेस ना? नाही घर नाही, तो खारुताई बसली तुमच्या घरावरती.
kharkhondi.
खारुताई खारुताई kharkhondi. हा ती काय पाळली हो का काय, घरात आली होती? तर अशा प्रकारे या खारुताई इकडे. हे बघा, तो छकुलीच्या मागं मागं मांजरू पण इथं आला, केकाट्यांची शिकार करत होता तो. ती बघा खार खारुताई तिकडे गेली गड्यावरती.
आणि मी हाक मारते म्हणून
गडे म्हणजे काय, किंवा ती बघ पडवल आई, तो बियाला ठेवला पडवल. अच्छा अच्छा. तर तुम्हाला जर कोकणातले रिअल कंटेंटवरती व्हिडिओ बघायचे असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तर मी तुम्हाला केकाटे दाखवत होतो आता. चकोली केकाटे कुठे गेल्या बघ गं?
आ काय माहित, बघतो इकडे.
गेल्या त्या, म्हणजे त्या आता विखुरल्या गेल्यात. हे बघा, चल चकोली तिकडे जात होतं.
माझ्या माझ्या आल्यावर शांत आहे.
तर अशा प्रकारे मला तुम्हाला सांगायचं होतं की के कोकणातला केकाट हा पक्षी कशा प्रकारे असतो. तर मी जसं मला शक्य झालं तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारे हा कोकणातील पक्षी आहे. मी तेव्हा आईला बोलवतो, आई खारुताई तुमच्या घरावरती वगैरे वगैरे, तर तिला काय समजत नव्हतं. तर मग बोललो अरे खारकोंडी आई का, कारण आमच्याकडे लोकल लँग्वेजमध्ये तिला खार kharkhondi असं म्हणतात, बट प्रोफेशनल मराठीमध्ये आपण खारुताई असं म्हणतो.
हे बघा, कालचा जो दिवस होता तो दुसरा होता, काल चाल कालचा दिवस होता जे की केकाट्यांबद्दल सांगत होतो मी, आणि आज दुसरा दिवस आहे. तर हे बघा, खारुताई दिसले, हीच प्लेस आहे ती. आणि आता ते केकाटे त्यांचे लोकेशन असते ते इथंच आहेत. तर तेव्हा मला पटकन पटकन व्हिडिओ काढता काढता ते जमलं नाही केकाट्या जवळून दाखवायला. तर आता तुम्ही नीट बघा व्यवस्थित. हे बघा, तिकडे सगळे आवार सगळीकडे केकाटे आहेत या पूर्ण कंपाऊंडमध्ये, पण इथे दिसण्यासारखे आहेत. तुम्हाला बोललो ते उडत नाही. आता हळूहळू फणसावर चढतायत ह्या. हे बघा इथं पण ती, हे बघ इकडे आली बघ, तेव्हा उडते बघ इथे हळूहळू. आता ह्या बघा इथं अजून आहेत, ते बघा ह्या झाडावर सगळीकडे आहेत. ते बघा पाच आहेत, त्या तिथे उड उडणार बघा, ते उडाले एक दोन, तू तू पण टे टोकाला गेले. मग त्या टोकावरून इकडून ह्या फणसावर तेव्हा तिकडे चालले, तेव्हा बघा गेले. तुम्हाला म्हणालो होतो ना मी की kekatipakshi आणि खारुताई इथे बघा. आता आमच्या घरी मी मंगेल्या साईडला, तर त्या बघा आमच्या घराच्या शेजारी आले आहेत. घे घराच्या शेजारी बोलण्यापेक्षा घराच्या अंगणात आले आहेत. केळीच्या मुदातली काय किडकिडका असतील ते खात आहेत, किंवा अन्न खरकट अन्न असतं ना ते इथं जवळ गेलं तर उडून जातील त्या. तर मी हळूहळू मुवमेंट करतो आहे थोडं थोडं, त्यांना थोडंसं ला मी बोलतो बोलायचं बंद करतो. आमचे कपडे होते त्याच्या इथे तुझं सुद्धा आहे तिकडे, तर आवाज येतोय त्यांचा. एक मिनटं मी हळूहळू जातो. ते बघा सर्व माडाच्या मुळा मुदाविदात आहेत तिकडे. हे बघा इथे एक आहे, ते बघा ते बघा तिकडे उडाली. आणि या खारुताईला काही फरकच पडत नाही मी किती जवळ आलो तरी. ते बघा कशा ekati काकडी इकडे लावल्या आहेत तिकडे, तेव्हा त्याच्या मुदातून बघा कसे काही किड्या मुंग्या असतील त्या खात आहेत. ते बघा तिकडे माडाच्या मुदात एक आहे, तेव्हा तिकडे बांधावर चढाली. या खारकोंडीचा काय हे असं आमचं मंगिलीकडे परवसाव नाही, अंगण आहे. तेव्हा तिकडे गेल्या दोन तीन आणि बाकीचे इथे आहेत. तेव्हा तिथे ती बघ तिथे बसले व्हिडिओचा एकदम सेंटरला, माडाचं झाड आहे त्याच्या उजव्या साईडला. ते मुवमेंट करत नाही. तेव्हा ते तांबडी तांबडे ब्राऊन ब्राऊन. तेव्हा उडाली, चिकूच्या झाडावर गेली. तेव्हा तिकडे फोपनिसाच्या फोपनिसा सॉरी मोसंबीच्या झाडावर गेली. तर अशा प्रकारे ही होती ओव्हरऑल खेकड्यांची व्हिडिओ. नाही kharkhondi काय ते जवळ जाऊया थांबा, तिकडे बाहेर बाहेर. चला बाय बाय, तिच्या मागे आपल्याला निघायला टाईम नाही, तर आता मी निघालो, बाय बाय.